जय. चला.
वरदमाळा असता जवळे वाली वानर तुरबळी मर्दने दानवाची फळे रण कल्लोळे गर्जत.
ज्यावेळेस वाली असणारा आणि वाली असणारा ज्यावेळेस बिळात मध्ये गेलेला आहे, वालीला असणारी इंद्राची असणारी विजय माळ आहे, त्या विजय माळानं आणि किती जरी असणारा पुढे संकटात तरी असणारा ते हरण कसं असणार एकदम असणारा ज्येष्ठाच्या महिन्यामध्ये आणि हातपाय गळून जातात तसं असणारा वाऱ्याचा हातपाय आणि त्या ठिकाणी गळून जातात वाली असणारा युद्ध करू लागलेला आहे.
सप्रधान सदैन्य सुकुमार दानव मारिले अपार मुख्य दुरा चोर चोर वातीपुर रुद्राचे.
त्या ठिकाणी वालीने काय करू युद्ध करू लागलेला आहे, राक्षस लोकांचं क्रंदन करू लागला. त्यावेळेस रक्ताचा पूर असणारा आणि तो दरवाजा येऊ लागलेला आहे.
दानव मारिले आम्ही उरले ते पाले समस्ता दुदुंबी पुत्र येऊन ते युद्ध करी वारीसी.
दुदुंबीचा असणारा पुत्र आणि त्या वाली संकट असणारा युद्ध करू लागलाय आणि सहा महिने असणाऱ्या बारा ना बारा वर्ष असणारा युद्ध आणि त्या असणाऱ्या बिळामध्ये चाललेला आहे आणि बिळामध्ये युद्ध केल्यामुळे असा रक्ताचा पूर येऊ लागलेला आहे.
निरोधक निराहारेसी अविश्रमरण एकवीस मासी त्याच्यानी हाते मृत्यू पावसे मयासुरासी शिववरत.
मयासुर असणारा राक्षस आहे, त्याला असणारा महादेवाचं त्या ठिकाणी वरदान होतं आणि तो वरदान असल्यामुळे असं बारा वर्ष असणारा आणि दोघाचा असणारा युद्ध आणि तुंबळ त्या ठिकाणी चाललेला आहे.
वाली मारवयानी बंद वरद बळे युद्ध करिता वाली निज बाळे समर्थ श्रमरहित रणयुद्धा.
त्यावेळेस ते दोघं असणारे फडात असणारे पैलवान आखरीच्या कुस्तात असतात आणि तशी असणारी वालीचा आणि त्या दुमेंद्री नावाचा असणारा त्या राक्षसाचा दोघाचा असणारे युद्ध आणि कठोर युद्ध असणारा चाललेला आहे.
पण रामा शरण दुर्धर मयासुरासी सुटले रुधिर
अरे
अशुद्धे पूर्ण झाले विवर बाहेर पुर
मायासुर नावाचा राक्षस असणारा ज्या वेळेस असणारा वाली संघ युद्ध करू लागलेला आहे, वालीच्या भेन असणारा वालीच्या मारामारा अंगातून असणारा रक्ताचा पूर असणारा येऊ लागलेला, अंगावर वार होऊ लागलेला आहे, असणारा मायासूर राक्षस आणि घायाळ झालेला आहे.
मी बैसलो बिलद्वारी काय वर्तले भीतरी, ते मी नेनाची बाहेर सव्वा वर्षवरी तिष्ठलो.
ज्यावेळेस असताना युद्ध चाललेला आहे, सव्वा वर्ष असताना मी दरवाजाच्या ठिकाणी थांबलेलो आहे, त्यावेळेस दोघांच असणारे युद्ध त्या ठिकाणी चालतं आणि वालीने राक्षस मारल्यानंतर असणार काय झालेला आहे, तो रक्ताचा पूर असणारा आणि त्या वेळा त्या दरवाजाला आलेला आहे.
तव वीराचा रणक्रोध भीमावेशे गजत शब्द नपुनपणाचे सुबद्ध अतिविरुद्ध ऐकिले.
त्यावेळेस शब्द असणाऱ्या बिळातून येऊ लागलेले आहेत आणि कठीण कठीण असणारे शब्द येऊ लागले आणि कठीण असणारा जसा सीताना असणारा शब्द ऐकिता की राम असणारा आवाज असणारा मिरगाचा ज्यावेळेस ऐकिता आणि तसाच आवाज निघाल्यानंतर त्या ठिकाणी आणि सुग्रीव राजा बोलू लागलाय.
रायसाय वीर सूर पळो नको दरी धीर, गाय वाजते निष्ठुर गाय वीर उंबती.
ज्यावेळेस आवाज असणारा बिळातून येऊ लागलेला आहे आणि काही आता पळू नको घाबरू नको, यावेळेस आवाज माझ्या कानावर पडला आणि त्यावेळेस काय झालेला आहे,
एक रडत एक पडत एक हुंगत एक एक कणत हुंगत, ऐसे वीर विकळीत त्याय समस्त ऐकिले.
मी काय केलेलं आहे रामा, आणि मी ज्या वेळेस आवाज माझ्या कानावर आलाय, कुणी असणार रडू लागलेला आहे, कुणी असणार कुदत लागलेला आहे, कुणी असणार हुंदका मारू लागलेला, असा आवाज माझ्या कानावर आला आणि त्यावेळेस पुढे काय झालेलं आहे,
ऐसे शब्द जव ऐकत तो बिळातून रक्त येत, निघाले अति प्रवाहित सपेत तुटत बिलद्वारी.
बघा त्या बिळाच्या द्वारी असणारा होतो ही शब्द असणारा माझ्या कानावर येऊ लागले, आवाज असणारा माझ्या कानावर येऊ लागला आहे, त्यावेळेस रक्ताचा पूर असणारा तिथं आलेला आहे. अशी असणारी घटना रामा आणि दरवाजात झालेली आहे.
बिळद्वारी ते कोणी रक्त वाळी मारिला युद्धात, तेने मी झालो दुःखाभिभूत पडलो मूर्छित आक्रंदे.
त्यावेळेस रामा काय झालेला ही आवाज ऐकलेला आहे आणि रक्त असणारा बिळाच्या ठिकाणी आल्यावर मला वाटलं की माझा बंधूचा प्राणी या ठिकाणी गेलेला आहे, युद्धात असणारा मेलेला आहे आणि त्यावेळेस माझी अवस्था आणि बेकार झालेला आहे रामा.
वाली ऐसे बंधू निदा रणी पडले अग्रदोन त्याचा सुड घ्यावया जाना बिळी आपण रिगो पाहे.
ज्यावेळेस आता सध्या भावा भावाचा किती असणारा युद्ध असला तरी स्वतः जवळ आला आणि रक्त भावाचा निगेंद्र भावाचं रक्त खवळत असतं आणि तसा वाली म्हणू लागलेला आहे, माझ्या भावाचा या ठिकाणी प्राण असणारा गेलेला आहे आणि आता मी जाईन आणि या रक्ताच्या थरव्यात उडी घालून त्या असणारा त्याचा प्राण घेईन असा वाली म्हणू लागलाय.
पावनी निज बुधांची वास गड घालूनी आकाश बिळी करिताची प्रवेश ऋषी लोमस मजवारे.
ज्यावेळेस रामाने असणारा काय केलं, सावध झालेला आहे आणि सावध होऊन काय केलं, अंग असणार आपलं सावरलेलं आहे आणि त्या वेळात उडी घालाच्या टायमाला आणि ऋषी असणारे आणि त्या ठिकाणी आलेले आहे.
किष्किंधा राहिली बहुदुरी दुदुंबी पुत्र बिल प्रवेशांतरी आम्ही दोघे गुंतलो विवरी राजनगरी कोणी नाही.
ज्या ठिकाणी आम्ही दोघं बंधू असणारा दुदुमीच्या पुत्राच्या असणारा त्या ठिकाणी मागं आलो, या बिळाच्या ठिकाणी येऊ लागलो आणि त्यावेळेस असणारा किष्किंधा राज्य असणारा आणि तो शून्य पडलेला आहे आणि त्या शून्य पडल्यामुळे आणि या ठिकाणी काय झालं,
ऐसे जाणून किष्किंधापुर राज्य घ्यावया सत्वर वेगी आले विद्याधर ती नगर वेडिले.
त्यावेळेस असणारा त्या नगर असणारा किष्किंधीचा आहे आणि त्याच्या किष्किंधीचा राजा असणारा मिळण्याकरता त्या ठिकाणी आलेला आहे आणि त्याची वार्ता घेऊन राजा असणारा आणि ही माझ्या पस्ताने रामा अशी असणारी माहिती सांगू लागली आहे.
हा बुद्ध देखोनी नगरी मज पासी प्रधान चारी आले अति त्वरे करी रिगतयोरी ती वारिले.
त्यावेळेस चार प्रधान असणारे किष्किंधीचा आहे आणि तो किष्किंधीचा चार प्रधान आणि ह्या असणाऱ्या किष्किंध राजाची असणारी वार्ते घेऊन असणारा आणि तो माझ्याकडे आलेला आहे, आपल्या राजावर असणारा हल्ला मांडलेला आहे अशी असणारी माहिती मला सांगू लागली आहे.
इवरी वालीचा झाला अंत तुझा येते करील घात हातीचे राज्य जाईल व्यर्थ ऐसा अनर्थ नको करू.
ज्यावेळेस चार प्रधान आलेले बोलू लागले, राजा सुग्रीवा अरे वाली असताना या ठिकाणी मेलेला आहे आणि तुझाही या ठिकाणी प्राण जाईना असं काही तू करू नको. त्यावेळेस राजा सुग्रीवाला प्रधान माहिती देऊ लागली आहे.
वाली मारिता आणि सीता सफेद रुधिर वाहे येत त्वारी गोन येते ऋषी समस्त वारिती.
ऋषी असले राजा सुग्रीवाला सांगू लागले, राजा सुग्रीवाला धरू लागला, राजा सुग्रीवा आणि या ठिकाणी असणारा उडी घालू नको आणि वालीचा प्राण निश्चित केलेला आहे, वालीला असणारा मारलेला आहे, असं काही करू नको, आमचा असणार तो सांभाळ कर, अशी राजा सुग्रीवाला बोलू लागले.
वरी निर्जळणी समजता नगर राखोनी पै स्वस्ता मला वाली बंधूच्या सुदळ द्वारता गोईवराता समस्त ही.
बघा ज्या ठिकाणी असणारा राजा सुग्रीवाला सांगला, राजा सुग्रीवा अरे आमचा असणारा सांभाळ कर, आपल्या राजावर हल्ल्या दुसऱ्या राजाने येऊन करू लागलेले आहेत, तू या बिळात असणारा उडी घालू नको आणि तू असताना माघारी किष्किंधेकडे चल, अशी माहिती राजा सुग्रीवाला या ठिकाणी दिली.
बी बिलद्वारी वासा रक्त असुरी वाली मारिता तेच न्यायी मारोनी निश्चित अति दुःख वर्ते उठलो.
काय सांगू लागले, हे माझ्या बंधूचा असणारा रक्त त्या ठिकाणी असणारा मला दिसू लागलेला आहे, रक्त बाहेर येऊ लागलेला आहे आणि मी असणारा त्या असणारा उडी घालू लागले, कारण माझ्या भावाचा प्राण गेलेला आहे, याच्याकरता मी रामा धावून चाललो, अशी असणारी माहिती सविस्तर राजा सुग्रीव.
स्नान करण्या जळी बंधू उतरावया वाळी म्या दिदली तिळांजळी मंत्र मेळी ऋषी वित्त.
मंत्र मिळे ऋषी एकदम म्हणजे असणाऱ्या ऋषी आहेत त्या ठिकाणी आणि मी एक निश्चय केला होता या बिळात असणारा उडी घालायचे आणि माझ्या भावाचा असणारा बदला घेता त्या टायमाला ऋषी असणारे आलेले आहेत आणि ती ऋषी सविस्तर मला असणारे आवरू लागलेले आहे.
ऐकोनी निजपुराचा बाधा श्री बाळका ती निर्भत तेने मजाला क्रोध नगर रोध छेदावया.
काय सांगू लागले या ठिकाणी असणारा आपल्याला सगळं असणारा क्रोध येत असतो आणि पुढल्या वारीला कांद्याला असला वारा मारले की त्याच्याकरता आपल्याला राग असणारा जास्त येतो आणि तसा राम आम्हाला या ठिकाणी आणि राग आलेला आहे म्हणून सांगू लागलाय.
नगर वेळीले विद्याक्षरी असुरालिया वेळद्वारी युद्ध करिता दोही परी संकट भारी मांडे.
काय झालेलं आहे, राजा किष्किंधीवर मोठा वेळ आलेला आहे, ते राजा असणारे बाकीचे राजा असणारे येऊन लुटू लागलेला आहे आणि मी असणारा या भावाच्या असणारा या बंधनात पडलेला आहे, कारण माझ्या भावाचा या ठिकाणी काय झालेला आहे, रक्त वाहू लागले. खरोखरच असणारा मला वाटतंय की माझ्या भावाचा प्राण गेलेला आहे, याच्याकरता मला सगळं मागं राहायचं नाही, राजा सुग्रीव आम्हाला सांगू लागलाय.
ऐसे सांगता ऋषीश्वरी म्या उचलून प्रचंड गिरी रड ठेविला द्वारी वैरी बाई नरी गावया.
राजा सुग्रीव म्हणू लागलेला आहे, इकडे जरी किष्किंधेवर मोठा असणारा विघ्न आलेला आहे, याच्याकरता मी काय केलेलं आहे, आपला तर बंधू असणारा हात गेलेला आहे, म्हणून मोठा असणारा एक पर्वत उचललाय आणि त्या बिळाच्या दोरावर टेकलाय, कारण वैरी याचे आपल्या बाहेर येऊ नये असं राजा सुग्रीवानं आणि केलेलं आहे.
मग करोनी उड्डाण किष्किंधेशी येऊनी जाण, केले विद्याधराचे कंदन चौघे प्रधान न येताती.
चौघे नाय परताने येत असे त्यावेळेस असणारा, कारण राजा सुग्रीवाने उड्डाण केलेला आहे, राजा किष्किंधे आलेला आहे आणि ते असणारे जे आता कुठं आले होते राजा किष्किंधे आले होते, कारण राजा हिरावून घ्यायचं होतं याच्याकरता आले होते. तर एकट्याच राजा सुग्रीवानं त्यांचा असणारा पाठ केलेला आहे.
माझ्या उड्डाणाच्या निवेदे प्रधान राहिले पै मागे, म्या येऊनी लाजवे वरणी जांगे निर्जाळिले.
ज्या वेळेस माझा प्रधान असणारे मागच राहिलेला आहे, ते मी एकटाच असणार रामा पुढे आलो आणि ते माझे वैरी होते आणि त्यांचा निधन मी येऊन किष्किंधेच्या ठिकाणी केलेला आहे रामा, याच्याशिवाय माही काही केलेलं नाही असं असणार राजा सुग्रीव सांगू लागला.
माझे ऐकता गर्जन विरी उभ्या सांडिले प्राण, अवघे झाले कंपायमान जीव घेऊन पळाले.
काय झालेलं आहे, माझी आरळी शिवासारखी त्या ठिकाणी गेली, म्हणून असणार कुणाचा बघताच प्राणी गेलेला आहे, कुणी असणार पळू लागलेला आहे. राजा किष्किंधेच्या त्या ठिकाणी असणारा हल्ला केला ताई पळून गेली आणि रामा असणारी माझी माहिती आणि सांगू लागलेला आहे.
स्त्रिया बाळ केली निरमुक्त नगर सुखी करुणी समस्त, माझा देखोनी पुरुषार्थ संसोष संतोष होत ऋषीवर्य.
ऋषीवरांनी काय केलेलं आहे किंवा आपल्याला एखादा असणार आता सासऱ्यांना कोणी मारलं नाही सोडलं ते म्हणतात की माझं असणार बरं केलं, तसं राजा सुग्रीवानं बरं केलेलं आहे, ही प्रजा सुखी केलेली आहे, संत लोक असणारे सुखी केले आहेत, म्हणून असणार राजा सुग्रीवाला आणि प्रभू रामचंद्र सांगू लागलाय मला सुविस्तर असणारी शाबासकी त्या ठिकाणी दिलेली आहे म्हणून.
येऊन जगपाती प्रधान तुम्ही केले हरी मर्दन, तेने हर्ष चौघे जण संतोषोन सुखी झाले.
बघा ज्या वेळेस चौघ प्रधान मागून आलेले आहेत आणि तो चौघ प्रधान येऊन बघले तरी असणारे का आपल्या असणार नगरीवर हल्ला केला होता, ही असणारे पळून गेले, पुण्याला असणार मारलेला आहे. काय म्हणले असणार राजा सुग्रीवाने केले राय, राजा सुग्रीव दयाळू आहे, असा राजा कधीच होणार नाही असा असणार त्या ठिकाणी चौघ प्रधान म्हणू लागले.
माझा माझा पुरुषार्थ देखो चौघे प्रधान ऋषी संज्ञान, किष्किंधेचे राज्य संपूर्ण अभिषेचन मज केले.
माझा ही पुरुषार्थी बघितला आणि मी कसा असुर सांभाळ केलेला ही पुरुषार्थ चौघ प्रधानाने केला आणि चौघ प्रधाने माझा राजा अभिषेक असणारा आणि त्या किष्किंधेच्या ठिकाणी मानला म्हणून सांगतोय.
पूर्ण षण्मा षण्मास पर्यंत प्रजा सुखी केली समस्त. राज्य करुणी धर्मयुक्त तव शक्रसुत वाली आला.
बघा ज्या ठिकाणी माझं काय केलं, राजा अभिषेक केलेला आहे आणि राजा अभिषेक करून मी असणार नीती नियमानं त्या ठिकाणी राजे कारभार असणार आम्हा आणि मी संस्कार असणार त्या ठिकाणी चलत होतो असं सांगू लागले आहे.
मर्दोनिया मयासूर त्याचे घेऊन या शिर उघडून या वरद्वार केला भूकार वालीने.
ज्या वेळेस इकडे असणाऱ्या गावात असणाऱ्या ख्रिस्तीनीत कारभार होतो आहे आणि एवढ्यात मयासुराचा असणारा शिर घेऊन वाली असणारा बिळातून बाहेर आला, मोठी असणारी आसमान आरोग्य दिलेली आहे आणि तो वाली असणारा त्या ठिकाणी येऊ लागलेला आहे.
ऐकोनी वालीचे गर्जन मज उल्हास झाला पूर्ण. जे प्रेतस परते प्राण ते व्यागमन वालीचे.
ज्यावेळेस वाऱ्यासारखं आगमन त्या वालीचं झालेलं आहे आणि वाली आल्यानंतर राजा सुग्रीवाला सगळं माझा बंधू आला, माझ्या बंधूचं निदान झालं नाही, आला माझा बंधू म्हणून असला प्रेम असणारा राजा सुग्रीवाला त्या ठिकाणी झालेला आहे.
प्रेत होय अमृत पान उघडती लोचन अवर्षणे वर्षे गण ते व्यागमन वालीचे.
वर्षाला वरीस असणारा वाली त्या ठिकाणी नव्हता. वाली लय दिवसानं माईला लेकरू भेटला तर माईला असणारी दया येत असते. तसा राजा सुग्रीवाला माझा असणारा बंधू लय दिवस या ठिकाणी होता, आला परतून बरं झालं म्हणून असणारा आनंद आणि झालेला आहे.
पतिव्रत्याचे प्रिय दर्शन साधक पावे ब्रह्मज्ञान. ते वालीचे आगमन सुख संपन्न मज सुग्रीवा.
सुग्रीव सांगू लागला, रामा मला असणारा वाली त्या ठिकाणी दिसला आणि मग असणारा माझ्या मन असणारा भरून गेलेले मला नाचत अशा माझ्या डोळ्याची असणारी मनोकामना फिटून गेल्या, माझा बंधू आला म्हणून अशी माहिती राजा सुग्रीव आणि प्रभू रामचंद्र देतात.
ऐकनी वालीचे आगमन सुखी झाले ऋषी प्रधान. सुखी नगर नागरिक जन सुख संपन्न स्त्रिया बाळे.
बघा त्या ठिकाणी बालक असणारा सुखी झाले, स्त्री असणारे सुखी झाले, प्रजा असणारे सुखी झाले आणि ऋषी लोकांना सगट सुखी झालेले आहेत. कारण आपला वाली असणारा लई दिवसाने गेला होता आणि परत आला म्हणून असणारा वाटू लागलाय.
गोनिया गुडिया मकरे ढोल निशान वाद्य गजरे अवघे आले पै सामोरे जे जे कारे गरजते.
कारण लई दिवसाला असणारा पाहुणा आला म्हणजे त्याचा पाहुणचार करतात आणि तसा असणारा वाली होऊ लागलेला आहे, वादे काम वाजू लागलेला आहे. काही असणारा वालीला ओवाळण्याकरता निघाले, कारण आनंद असणारा भर झालेला आहे. याच्याकरता असणारा त्या ठिकाणी आनंद राजा सुग्रीवाला जाता म्हणून पब्लिक घेऊन असणारा निघाला होता.
म्या सुग्रीवे येवनी आपण दीर्घ घालूनी लोटांगण मस्तकी वंदोनिया चरण आलिंगन देऊ गेलो.
रामा रामा माझा बंधू आला म्हणून त्या ठिकाणी मी प्रेमानं गेलो आणि माझ्या बंधूच्या पायावर असणारा मस्तक त्या ठिकाणी ठेवलं आणि मी माझ्या भावाला प्रेमानं भेटायला त्या ठिकाणी गेलो. आणि काय हकीकत झाली ही मी तुम्हाला सांगतो.
मज देखोनी सन्मुख वाली रागे आला विमुख माझे न पायची मुख परम दुःख मानसी.
ज्या ठिकाणी वाली असणारा येऊ लागलेला आहे, मी असणारा त्या ठिकाणी गेलो, माझ्या असणारा मुखाकडे त्या ठिकाणी वालीनं बघितलं नाही, वाली असणारा मागं बघू लागलेला आहे. मी याच्याकडे कसलंच बघितलं रामा, अशी असणारी राजा सुग्रीव आणि प्रभू रामचंद्र सांगतात.
मज केले राजा सिंचन तेने वाली क्रोधायमान अभिषेक करील जे प्रधान त्याचे आपण निग्रह पाये.
त्याच्या असणारे निरऊप पाहे मला काय केलं, राजा अभिषेक असणारा माझा केलेला आहे. ही असणारा वालीला देखवलेलं नाही, वालीला असणारा मनामध्ये राग आलेला आहे. रागाच्या भरात राजा सुग्रीवाला बोलण्याला राजा सुग्रीव आणि प्रभू रामचंद्र सांगतात.
मग हात जोडून म्या पुरती वाली प्रती केली विनंती माझा प्राण कोणे आरती त्वचा चित्ती कोप धरिला.
सुग्रीव म्हणू लागलेला आहे वालीला सांगू, वालीला असलं तिकून आला, मी हात जोडले, वालीला बनू बोलू लागला आहे, माझ्याकडून काही अन्याय झालेला आहे, मला का त्या ठिकाणी बोलत नाहीत, अशी असणारी माहिती आणि प्रभू रामचंद्र राजा सुग्रीव सांगू लागलाय.
आम्ही तुझ विना तुतवा मुचा ज्येष्ठ भ्रांत तुझे आम्ही सदा सनातनी कृतार्थ तुझे.
आणि त्या ठिकाणी असर बोलू लागलाय, तुम्ही आणि तुझ्या इराईत आम्ही असणारा कसलत नाहीत, तुझा असला तर आम्हाला प्रजा असणारी सुखी आहे आणि तो थोरला बंधू असणारा वडिलासारखा आहे, असा राजा सुग्रीव आणि प्रभू रामचंद्र सांगतात.